नांदेड उत्तरचे शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सरदार दर्शनसिंह सिद्धू यांच्या वतीने सुमन बालगृह येथे अन्नदान करण्यात आले. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, बालाजी कल्याणकर यांचे बंधू एकनाथराव कल्याणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आमदार बालाजी कल्याणकर यांच्या दीर्घायुष्यासाठी दर्शनसिंह सिद्धू यांच्या वतीने सचखंड गुरुद्वारा येथे अरदास करण्यात आली. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सरदार दर्शनसिंह सिद्धू यांच्या वतीने आमदार कल्याणकर यांचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. यावेळी नांदेड दक्षिण शहर प्रमुख तुलजेश यादव, युवासेना जिल्हा प्रमुख दक्षिण अमोदसिंग साबळे, श्याम पाटील वानखेडे, दिगंबर मटकमवार, महेश तिडके, शिवराज पाटील पुयड, साहेबराव वानखेडे, गणेश आप्पा, पवन शिंदे, संतोष अवंडेकर, सुनील डोजर, मंगेश पाटील, पप्पू सोनटक्के, गजानन.